येऊन जायचं का बंद होतं म्हणणाऱ्या कोणी काहीच म्हणणाऱ्या.
कुठे घ्यायचं?
साहेब, इथं थांबा.
राहील नाव.
काय घटना?
दिनांक 7 जून 2006 रोजी आंबेगावचा रहिवासी, गोविंदनगरवाडी निटूर मंडळ या ठिकाणी शेतीमध्ये शेवटची कामं करत असताना, अंतर्गत मशागत करत असताना गावातील एक खूप छोटा शेतकरी जो कमी शेतीमध्ये आपला उदारनिर्वाह भागवत होता, अशा शेतकऱ्याचं काल अकस्मात वीज पडून निधन झालेलं आहे. सर्वे नंबर 11.
नाव काय?
गोविंदनगरवाडी आणि जो रहिवासी आहे तो शिवाजी सुभाष जाधव, आंबेगाव, मुक्काम पोस्ट, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
नाव काय मयत झालेले?
मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे शिवाजी सुभाष जाधव, राहणार आंबेगाव, मसलगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
ठीक आहे. सर, काय घटना झाली आणि पंचनामा वगैरे झाला आहे का? काय विषय?
काल दिनांक 7/8/2024 रोजी गोविंदवाडी नगर भागातील शिवाजी जाधव यांच्या शेतामध्ये त्यांचा मुलगा कुळव मशागत करत असताना सायंकाळी अंदाजे 6 ते 5:30 ते 6च्या दरम्यान झालेल्या वादळी वाऱ्याच्या याच्यामध्ये अंगावर वीज पडून शिवाजी जाधव हे मयत झालेले आहेत. त्याचा सध्या आता पंचनामा करून PMसाठी घेऊन जातो. पुढील तपास करत आहोत.
ठीक.
मामा.
सुरुवातीला कोण बघितलं? काय घटना झाली होती?
तुम्ही त्यांना आता घेऊन जाऊ मामाला हो का? आम्ही 5-6 जण थांबून बाकीचं घेऊन येतात सगळं इथून.
गेले गेले त्याने.
चालेल चालेल.
बोला का?
हां, काय घटना घडली होती, नेमकं काय झालं इथं?
काल सायंकाळी अचानक 4 वाजता वादळी वाऱ्यासकट, विजेच्या कडकड्यासकट, पावसाचा जोर आणि विजेचा लकडराट असा एवढा खूप होता, एवढा खूप असा लकडराट होता. त्यामुळं विजेचं आकस्मिक असं मरण हे विजेच्या कडकडासकट शिवाजी सुभाष जाधव यांना आपला प्रहार केला. या प्रहारामध्ये वय असलेले शिवाजी सुभाष जाधव हे आंबेगावचे रहिवासी असून ते गोविंदनगर शिवार, निटूर शिवारातील पोलीस चौकी आणि आंबेगाव येथील रहिवासी असून त्यांना 2 अपत्य आहेत.
साधारणतः वय काय आहे त्यांचं?
वय त्यांचं 35 ते 36 वर्षाचा, 36-37 वर्षाचा हा तरुण मुलगा आपल्या वडिलोपार्जित शेतात काम करत होता. अचानकच हा विजेचा सुटसुटाट आल्यामुळं तो अस्मित विजेचा बळी पडला. येऊ देत.